देखील आवडीने खातील अशी पानगोबीची भाजी तर कब्बर इतकं पानगोबी किसून त्यामधलं पाणी वेगळं केलेलं आहे एक मध्यम आकाराचा बटाटा उकडून घेतलेला आहे आहे ते किसून पावडर मसाला टाकून घेतले चाट मसाला आणि दोन चमचे आणि लागेल तेवढं बेसन पीठ टाकून याचे छान कोफते तयार करून घ्यायचं आहे त्यानंतर घेतलेले कोफते कमी गॅसवर छान लालसर रंगावर होईपर्यंत तळून घ्यायचं आहे आता भाजीच्या वाटण्यासाठी कढईमध्ये तेल टाकून घेतलेले आहे आणि कब्भर इतकं कांदा अर्धा कप टोमॅटो खोबर आणि त्याचबरोबर व तीळ लवंग विलायची टाकून घेतले थोडंसं मीठ टाकून पाणी टाकून वाफून घ्यायचं आहे थंड झालं की मिक्सरच्या पाण्यामध्ये टाकून आहे लसण आणि हल टाकून याची प्युरी तयार करून घ्यायचं भाजीला फोडणी देण्यासाठी कढईमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे जिरे मोरी खडे मसाले टाकून घेतलेले आहे पावडर मसाले टाकून घेतलेले तयार करून घेतलेलं वाटण टाकलेलं आहे कसुरी मेथी टाकायचं पाणी टाकायचं छान वाटणाला उकळी आली की यामध्ये कोफते टाकून आहे त्यानंतर कोथिंबीर टाकून आहे गरम मसाला आहे वरतून फोडणी द्यायची तयार झाली